नमस्कार, गोदागिरी फार्ममध्ये आपलं स्वागत. गोदागिरी फार्मच्या मधमाशी पालन विभागामध्ये आज आम्ही अ, उतराखंड येथे आलो आहे. तर उतराखंडमध्ये आम्हाला प्रवास करताना इथे मोहरीचं फील्ड आम्हाला दिसलं आहे. या मोहरीच्या फील्डवर आम्ही मुद्दामून थांबलो आहे, फोटोग्राफी केली आहे. आणि मधमाशी पालनासाठी अ, या मोहरीच्या फुलाचं फार महत्त्व आहे, कारण या मोहरीच्या फुलाचं परागीभवन फक्त मधमाशीच करू शकते आणि त्याच्यातून आपल्याला मोहरीचा मध हा एक अमूल्य असा मध आपल्याला यापासून मिळतो. आणि ह्या मोहरीचा मधाचं एक वैशिष्ट्य आहे की हा मोहरीचा मध चार पाच दिवस जर ठेवला तर त्यापासून आपल्याला क्रिस्टलाइज हनी तयार होतो आणि तो क्रिस्टलाइज हनी एक्सपो फार मोठ्या प्रमाणावर भारतातून दुसऱ्या देशामध्ये एक्सपोर्ट केला जातो, कारण दुसऱ्या देशामध्ये त्यांना क्रिस्टलाइज हनी हा ब्रेडला लावून ते खातात. आपल्याकडं याविषयी अवेअरनेस नसल्यामुळं तिथं क्रिस्टलाइज हनीला भारतामध्ये एवढी व्हॅल्यू नाही आहे, परंतु मोहरीचा क्रिस्टलाइज क्रिस्टलाइज हनी हा खूप मौल्यवान आहे. तर त्या दृष्टीने ही पूर्ण अ, उतराखंड, राजस्थान, त्यानंतर अ, मध्य प्रदेश इथं मोहरी खूप मोठ्या पिकवली जाते, त्यापासून तेल काढलं जातं. आणि तसंच एक फील्ड आम्हाला या शेतकरी सापडलं आणि तेच तुम्हाला माहिती देण्यासाठी आजचा हा व्हिडिओ बनवला आहे. धन्यवाद.